Jintur शहरातील परभणी रोडवरील मुख्य व्यापारी परिसरात शुक्रवारी नऊ मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी तीन दुकाने फोडून सुमारे सहा लाख रुपयांचा रोख रकमेसह वजनदार साहित्य आणि मौल्यवान वस्तू चोरी केल्या. ही घटना शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील परभणी रोड हे नेहमी नागरिकांनी गजबजलेला परिसर असतानाही मध्यरात्रीच्या काळोखाचा फायदा उचलत अज्ञात चोरट्यांनी अतिशय धंदासीपणाने एकाच रात्री परिसरातील तब्बल तीन दुकाने फोडली. दुकानातील रोख रक्कम, संसार उपयोगी साहित्य व इतर वजनदार माल चारचाकी वाहनात भरून नेला. शहराच्या मुख्य रस्त्यावरच चोरी झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. चोरट्याने रात्रीच्या वेळेस अगदी योजनाबद्ध पद्धतीने शटर उचकटून दुकानामध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी मौल्यवान वस्तू, इलेक्ट्रॉनिक साहित्य व रोख रक्कम असा एकूण सुमारे सहा लाखाचा ऐवज चोरून नेल्याची माहिती समोर आली आहे. चोरीस गेलेला माल चारचाकी वाहनात भरून नेण्यात आल्यामुळे चोरट्यांनी पूर्वनियोजितरित्या ही कारवाई केल्याचे स्पष्ट झाले आहे. चोरी करण्यात आलेल्या प्रतिष्ठानांमध्ये J K motor garage, Vitthal agro, Pradhan furniture यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, बीट जमादार पठाण, लहाने ते तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरा चोरट्याने फोडून टाकल्याने पोलिसांना चोरट्याचा सुगावा लावण्यासाठी त्यांच्यासमोर मोठे आव्हान उभे टाकणार आहे. दरम्यान या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांत संतापाची लाट उसळली असून त्यांनी शहरात रात्रगस्त वाढवण्याची आणि सुरक्षा यंत्रणा अधिक सक्षम करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. मनोज टाक, janshakti, जिंतूर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.